निवडणुकीच्या वादातून हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समजली असून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दोन दिवसांपूर्वी निकाल लागला मात्र या मतदारसंघातील वातावरण तंग असून दोन दिवसातच खासदार लंके यांचा अत्यंत विश्वसनीय समर्थक झावरे यांच्यावर हल्ला झाला असून त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक या प्रकरणामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष या प्रकरणाकडे गेलं निवडणूक काळापासूनच लंके व विखे दोन गटांमध्ये वारंवार शाब्दिक युद्ध सुरू होतं तर निवडणूक मतदानापूर्वी देखील दोन गटांमध्ये शाब्दिक युद्ध पाहावयास मिळालं आज मात्र त्यांची गाडीची मोडतोड करण्यात आली असून त्यांना देखील जबर मारहाण करण्यात आली घटनास्थळी खासदार लंके यांनी तातडीने भेट देऊन आरोपींवर तातडीने कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अध्यक्ष राकेश ओला यांच्याकडे केली आता मात्र या प्रकरणामध्ये विखे विरुद्ध लंके असा संघर्ष नेहमी पहाव्यास मिळेल अशी चर्चा देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे गावकरी न्यूज विनोद गायकवाड पारनेर दुपारच्या वेळेस सुरभी हॉस्पिटलला त्यांचं आगमन झालं होतं आल्यानंतर थोडंसं ते ब्रेक म्हणजे श्वास होता असं त्यांचं म्हणणं होतं आपण प्रायमरी ट्रीटमेंट देऊन त्यांचं कंडिशन स्टेबल केलेली आहे अद्याप पूर्ण आपल्याला असेसमेंट करायला थोडासा वेळ लागेल कारण की पेशंट स्थिर झाल्यानंतरच त्यांचे सी टी स्कॅन वगैरे करायला लागेल मारे झाल्याची आम्हाला माहिती दिलेली गेलेली आहे त्या हिशोबाने पोटाला किंवा याला मुकामार लागला आहे त्याच्यामुळे आतमध्ये काही पोटाला की इजाला कि इजा किंवा अव्याना इजा काही आहे का हे आपण बघणार आहे त्यात मेंदूचा पोटाचा आणि छातीचा आपण स्कॅन करून घेऊ आल्यानंतर आपण औषधोपचार केल्यानंतर पेशंटची कंडिशन आता स्थिर आहे पुढचे रिपोर्ट जसे येतील त्या हिशोबाने मग आपण ट्रीटमेंटमध्ये जे फेरबदल करायचे असतील तसं करू सर्वप्रथम राहुल जावरेंवर जो हल्ला झालेला आहे तो सुनिश्चित असल्यामुळे एक पाच सहा जणांनी आपल्या गळ्या भोवती त्यांना गळ्या दाबून मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे जे एपिग्लॉटिस बोन असतं आपलं तिथे फ्रॅक्चर असण्याची शक्यता आहे एक साधारणतः पाच हो हो ते सात मिनटासाठी त्यांचा श्वास पूर्ण रोखला गेला होता अशी परिस्थिती असण्याची शक्यता आहे कारण की ज्यावेळेस त्यांना नगरला शिफ्ट करीत होते त्यावेळेस पूर्ण ऑक्सिजन सपोर्टवर त्यांना आणण्यात आलं आणि सिव्हिलला त्या पद्धतीने पण ऑक्सिजनची गरज होती आणि मग क्रिटिकल असल्यामुळे सिव्हिलवरून त्यांना सुर्भी हॉस्पिटलला आणलं आहे त्याला इथं ऑक्सिजन सपोर्ट दिले गेलेला आहे मे बी एक सात ते आठ जणांनी एकाच वेळी गाळा दाबण्याचा प्रयत्न केल्यामुळे अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि बाकीचा मार आहे ते डॉक्टर तपासणी पण सगळ्यात महत्वाचं गळा दाबल्यामुळे ते अनकॉन्शियस आहेत कुठल्याही निवडणुकीमध्ये यश आणि अपयश दोन्ही गोष्टी असतात जय आणि पराजय या ठिकाणी पराजय पचवता आला पाहिजे जसा विजय पचवता आला पाहिजे तसा पराजय सुद्धा पचवता आला पाहिजे आज अत्यंत पारनेरमध्ये दुर्दैवी घटना घडलेली गट आमचे खंदे समर्थक ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्या गाडीवरती हल्ला करून त्यांना बाहेर काढून त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी घडला आणि ही घटना ज्या व्यक्तींकडून घडली ते पारनेरचे माजी नगराध्यक्ष आणि विखेंचे कट्टर समर्थक विजू आवटी आणि नंदू आवटी त्यांचे भाऊ आणि त्यांचेच इतर जोडीदार यांची माहिती अद्याप मी पूर्णपणे घेतलेली नाही परंतु त्यांनी त्याच्या ते जा राहुल जावरेवरती प्राणघातक असा हल्ला केला त्याचा श्वास काही सेकंद रोखला गेला गळा दाबला त्याच्यावरती चॉपरचे वार झाले जर त्या ठिकाणी नगरे आणि इतर बाकीची सहकारी मध्ये पडले नसते तर आज वेगळी घटना त्या ठिकाणी घडली असती आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की पोलीस खातं या जिल्ह्यामधलं कुणाच्या इशाऱ्यावरती चालतं जर पालकमंत्र्यांचा अत्यंत कट्टर कार्यकर्ता हा जर हल्ले करत असेल तर त्याला संरक्षण हे दिलं गेलं नाही पाहिजे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे पराभव हा पचवण्याची ताकद खरं तर त्यांच्यामध्ये आली पाहिजेत कालच प्रेसमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की पराभव पचवण्याची सुद्धा हिंमत लागते ती हिंमत खरं तर या कुटुंबाने दाखवली पाहिजेत असे भॅड हल्ले करून आणि कार्यकर्त्याला धमकावून तुम्ही पुन्हा एकदा हुकुमशाही आणि दादागिरी याला खतपाणी घालताय असं निदर्शनाला येत आहे हे चुकीचं आहे निश्चितच कार्यकर्त्याला आवर घालण्याचं काम नेत्यांनी करायचं असतं आणि ते जर घा केलं नाही तर इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना वारंवार घडतील आणि त्याला जबाबदार हे निश्चितपणाने पराभव झालेलेच असतील याची नोंद त्यांनी घ्यावी अन्यथा याच्यामध्ये आम्हाला सुद्धा कठोरात कठोर पाऊल उचलावं लागेल आणि निश्चितपणाने गृहमंत्र्यांना माझी विनंती महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम